नमस्कार, मी भाऊसाहेब कसबे, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन युट्यूब चॅनलमध्ये. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जो काही ऑक्टोबरचा जो काही हप्ता आहे तो या ऑक्टोबरमध्ये येईल असं भरपूर फेक न्यूज आहेत. तर तो काही येणार नाही. जो काही सप्टेंबरमध्ये जे काही हप्ता मिळाला आहे लाडक्या बहिणींना आणि जो ऑक्टोबरचा आहे तो नोव्हेंबरमध्येच मिळेल. ते अशा फेक न्यूज भरपूर आहेत युट्यूबवरती. कारण यामध्ये GR निघण्यासाठी 4 दिवस लागतात, कारण निधी मंजूर होण्यासाठी 4 दिवस लागतात. त्याच्यानंतर मग ते प्रोसेससाठी आणखी 4 दिवस, म्हणजे आज 17 ऑक्टोबर आहे, तर हे सगळं होण्यासाठी भरपूर प्रोसेस होतात. तर जो काही ऑक्टोबरचा हप्ता आहे तो तुम्हाला नोव्हेंबरमध्येच मिळणार आहे. भरपूर असे फेक न्यूज आहेत, ऑक्टोबरचा हप्ता पण येणार आहे, ऑक्टोबर दिवाळीमध्येच येणार आहे, भाऊबीजमध्येच येणार आहे. तर हे सगळे फेक न्यूज आहेत. जो काही ऑक्टोबरचा हप्ता आहे तो तुम्हाला नोव्हेंबरमध्येच मिळणार आहे. भरपूर असे फेक न्यूज येत आहेत. ऑक्टोबरचा हप्ता याच महिन्यामध्ये मिळणार आहे, ऑक्टोबरमध्येच मिळणार आहे, भाऊबीजला मिळणार आहे, दिवाळी पूर्वीच मिळणार आहे, पण नाही, जो काही हप्ता आहे तो तुम्हाला नोव्हेंबरमध्येच मिळणार आहे. शासनाने कोणता GR किंवा कोणती अधिकृत अशी माहिती दिली नाही की ऑक्टोबरमध्येच हा हप्ता येईल. आणि जर या 10 दिवसामध्ये जर त्यांनी जरी लाडक्या बहिणींना जरी पैसे द्यायचे जरी ठरवले, जो काही त्याचं अपडेट आहे तो आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम येईल. आणि जर त्यांनी जर या 2 दिवसामध्ये या 4 दिवसामध्ये जर GR काढला तर या ऑक्टोबरमध्ये पण पैसा येऊ शकतो, परंतु अशी कोणतीही माहिती सरकारने आणखी दिली नाही की जो काही ऑक्टोबरचा जो हप्ता आहे तो याच महिन्यामध्ये मिळणार आहे, असं काही अशी माहिती सांगितली नाही. जर सरकारने जर काही नियम बदलले आणि जर सरकारने जर ठरवलं तर लाडक्या बहिणींना दिवाळीमध्ये आणखी 1,500 रुपये जो ऑक्टोबरचा जो काही हप्ता आहे तो द्यायचाच आहे. जर असं शासनाने जर ठरवलं तर मग हे जे काही जो ऑक्टोबरचा हप्ता आहे तो तुम्हाला मिळून जाईल या ऑक्टोबर महिन्यामध्येच, दिवाळीमध्येच आणि भाऊबीजमध्येच ही ओवाळणी तुम्हाला मिळून जाईल. तर हे ऑक्टोबरचा जो काही हप्ता आहे याबद्दल अशी एक छोटीशी माहिती होती. भरपूर फेक न्यूज, फेक अपडेट आहे. आपल्याकडे फेक नसतं, जो काही अपडेट असते ते रिअल असतं आणि जी काही माहिती असते ती खरी असते, विनाकारण खोटी माहिती आपल्या चॅनलवरती नसते. आणि जे याच्यावरती जे काही अपडेट येईल ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती येईल. चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. धन्यवाद.